नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वप्रथम भारतीय सेनेचे मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, जो पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला होता, या दहशतवादी हल्ल्याचा बदला चांगल्या प्रकारे भारतीय सेनेने घेतलाय आणि काल रात्री पीओकेमध्ये आणि पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे तळ भारतीय सेनेने उद्ध्वस्त केले आहेत, म्हणून भारतीय सेनेला मनपूर्वक अभिनंदन. आणि मित्रांनो, असाच काही निर्णय कांद्याच्या बाबतीतही भारत सरकारने घेतलेला आहे आणि तो काय आहे, कसा आहे, याचा कांदा बाजारभावावर काय परिणाम होईल, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, या पहिले जो भारताचा कांदा हा दुबईला जात असे, दुबईला जाताना जेवढा कांदा दुबईला जात असे त्यातील तीस ते चाळीस टक्के कांदा हा कराचीमार्फत दुबईला जात असे. मात्र त्यानंतर पाकिस्तानवर आयात बंदी घातल्यामुळे आता तो कांदा कराचीऐवजी डायरेक्ट भारतातून दुबईला जाणार आहे. त्यामुळे जे निर्यातदार आहेत या निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की यातून जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांचा फायदाच होईल आणि स्थानिक बाजारावर याचा कुठलाच दुष्परिणाम हा आपल्याला घडताना दिसून येणार नाहीये. त्यामुळे आता डायरेक्ट कांदा कराचीऐवजी दुबईला गेल्यामुळे याचा फायदाच हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घडून येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.